आपण करणार आहोत ज्वारीची भाकरी. तर मी इथे साधारण दोन भाकरींचं पीठ घेतलेलं आहे, बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि दुसरीकडे गॅसवरती मी लोखंडी तवा ठेवून तो तापत ठेवलेला आहे. गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम आहे, जास्त गरम आपल्याला तवा लगेच करायचा नाही आहे. आता हे पाणी घ्यायचं आहे. हे ज्वारीचं जे पीठ आहे ते मी आत्ताच दळून आणलेलं आहे, म्हणजे एखादाच दिवस झाला असेल, त्यामुळे ह्या पा पिठाला गरम पाणी किंवा कोमट पाणी घालण्याची काही आवश्यकता नाही आहे. पीठ जर ताजं असेल तर तुम्ही गरम पाणी नाही केलं तरी चालेल, पण तुम्ही नवशिखा असाल आणि तुम्हाला ज्वारीची भाकरी जमत नसेल तर तुम्ही गरम पाणी नका टाकू, पण कोमट पाणी घे घेऊ शकता तुम्ही. आता हे जे ज्वारीचं पीठ आहे ते आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. आपण जितकं छान मळून घेऊ तितकं आपली भाकरी जी आहे ती छान होते. तर मळत असताना तुम्हाला जाणवलं की कोरडं आहे तर मी थोडं पीठ काढून ठेवलेलं आहे. आता मध्ये मध्ये पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि छान असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला असं लांबवायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पीठ छान मळून घ्या. एकीकडे आपला तवा पण गरम होतोय. मला ही भाकरी ताटात किंवा परातीत थापता येत नाही, त्यामुळे मी नेहमी पोळपाटावरती ही भाकरी थापून घेते. भाकरी लगेच जमत नाही, थोडं प्रॅक्टिस केली की तुम्हाला भाकरी जमेल. तर भाकरीचं पीठ छान मळून झालंय की नाही हे कसं कळतं, तर हाताला ते अतिशय मऊ लागतं आणि त्याच्यावरती जर गोळा केला तर कुठलीही रेष येत नाही. तर तुम्ही समजून घ्यायचं की आपलं भाकरीचं पीठ तयार आहे. तर अशा पद्धतीने हा गोळा आपला झालेला आहे. इकडे आपलं हे पीठ आहे. काही जण इथेच ते भाकरी थापून घेतात, पण मला येत नाही, त्यामुळे मी आता आता असा गोळा केलेला आहे. तर तुम्ही गोळा करताना त्याच्यावरती कुठलीही रेष येऊ द्यायची नाहीये. तर आपण आता भाकरी छान थापून घेऊयात. आता पोळपाटावरती आपण थोडंसं पीठ टाकूयात ज्वारीचं आणि हाताला देखील आपण पीठ लावून घेऊयात. आणि हा जो गोळा आपण केलेला होता तर तो छान आपण त्याचा उंडा करून घेऊयात, जेणे की आपली भाकरी जी आहे ती छान होईल. तर एका साईडनी त्याला फुगवटा येतो, अशा पद्धतीने आपण ते करायचं आहे.
मला कॅमेरा ॲडजस्ट करून ते दाखवता येत नाही, पण तुम्ही समजू शकता. तर ह्या साईडनी त्याला उंचवटा आलेला आहे आणि इकडे प्लेन सरफेस आहे. तर आपण पोळपाटावरती भाकरी जर केली ना तर ती व्यवस्थित जमते. डाव्या हाताने आपण साईडला सपोर्ट देणार आहोत आणि उजव्या हाताने आपण ही भाकरी थापून घेणार आहोत. तुम्ही नवीन असाल तर थोडंसं हलक्या हाताने करून घ्या. मला आता प्रॅक्टिस झालेली आहे, त्यामुळे आपण भाकरी आता लगेचच ही थापून घेऊयात. तर डाव्या हाताने नुसती भाकरी अशी थोडीशी स-, कडेनी सरकवत राहायची आहे. पीठ कमी पडलं, हाताला कोरडं वाटलं तर साईडचं पीठ घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण ही भाकरी छान थापून घेऊयात. आता मी डावा हात काढलेला आहे आणि उजव्या आणि डाव्या हाताने मी भाकरी थापून घेते आहे. तर आता आपली भाकरी बघा छान थापून झालेली आहे. तर आता तवा देखील आपला तापलेला आहे, तर आपण ती तव्यावरती टाकून घेऊयात. तर इथे आपली भाकरी थापून झालेली होती, तर ती, अ, ॲक्च्युली उचलताना थोडी काळजी घ्यायची आहे. मला ते कितपत ॲडजस्ट करता येईल माहीत नाही. हा जो डावा हात आहे तो इथे ठेवायचा आहे आणि हलक्या हाताने इकडे भाकरी सरकून घ्यायची आहे, कडेला आणायची आहे आणि नंतर ती भाकरी आपण अशी हातावरती इकडून घेणार आहोत आणि मग नंतर दोन्ही हात आपण टाकणार आहोत. साधारण जेवढा कॅमेरा ॲडजस्ट करता आला तेवढा मी ॲडजस्ट केला आहे. तर डाव्या हाताने मी ही भाकरी इथे धरलेली आहे आणि तिला सरकवलेलं आहे. कडेला आल्यानंतर उजवा हात या साईडला आपण भाकरीच्या खाली घालणार आहोत आणि मग नंतर ही भाकरी अशी उचलणार आहोत आणि दोन्ही हातांनी भाजू न देता ही आपण तव्यावरती टाकून घेणार आहोत. तर तवा आपला छान तापलेला आहे, त्यामुळे लगेच त्याला आपण पाणी लावून घेऊयात. आता, अ, गॅसची जी फ्लेम आहे ती तुम्ही मोठी केली तरी काही हरकत नाही. नवीन नवीन हे पाणी लावणं पण अवघड जातं, तर तुम्ही रुमाल घेऊ शकता आणि रुमालानी हे पाणी लावू शकता. जे जास्तीचं पाणी आहे ते तुम्ही नंतर असं काढून घेऊ शकता. आता भाकरी उलटी कधी करायची, तर ही भाकरी थोडीशी कोरडी व्हायला लागली की आपण एक उलटणं घ्यायचं आणि साईडनी तिला फक्त थोडंसं मोकळं करायचं.
भाकरी वरती असं पूर्ण कोरडी होऊ द्यायची नाहीये, थोडीशी ओलसर असतानाच तिला उलटं करायचं. आता तुम्हाला जमत असेल तर तुम्ही पूर्ण अशाच धरून उलटी करू शकता. नवीन असाल तर भाकरी मी सरकून साईडला घेतलेली आहे आणि आता तिला उलटं केलेलं आहे. आता गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला लो करायची आहे आणि ही भाकरी छान भाजू द्यायची आहे. आता गॅसची फ्लेम लोच आहे. हे उलटणं थोडंसं कडेकडेला घालायचं आहे आणि अंदाज घेत घेत आपल्याला ही भाकरी थोडीशी सरकवून घ्यायची आहे. तर आता हे जे आहे कड ते आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही हे असं आता गॅसची फ्लेम तुम्ही मीडियम करू शकता. तर अशा पद्धतीने आपण हे असं दाबून दाबून छान भाजून घेणार आहोत. तर सरकवत सरकवत आणि थोडंसं साईडला बघत की कसं भाजतीये. आता आपल्याला भाकरी पूर्ण तवा भरून नाही ठेवायची आहे, तर साईड साईडनीच आपण छान तिला भाजून घेणार आहोत. असं म्हणतात की गॅसवरती कुठलीच गोष्ट डायरेक्ट भाजू नये, पण कधीतरीच आपण भाकरी खातो, आपल्याकडे काही चूल नाहीये, त्यामुळे आपण डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवरती तिला नंतर भाजून घेणार आहोत. तुम्हाला जमलं नाही तर तुम्ही ह्याच तव्यावरती तिला असं उलटं करून भाजू शकता. भाकरी भाजायला थोडा वेळ लागतो. आता मी हा तवा काढून घेणार आहे. तर मी पक्कड घेतलेली आहे आणि डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवरती मी ही भाकरी भाजून घेणार आहे. गॅसची फ्लेम तुम्हाला जमत असेल तर तुम्ही मोठी करू शकता. तर तुम्ही बघू शकता आपली भाकरी छान फुगलेली आहे. आता गॅसची फ्लेम मी बारीक केलेली आहे आणि तर अशा पद्धतीने आपली छान भाकरी फुगलेली तयार आहे. ह्या भाकरीला मस्त गरमागरम तूप लावून तुम्ही खाऊ शकता. तर आज आपण बघितली ज्वारीची भाकरी कशी तयार करायची ते.